नमस्कार, मी आज बनवणार आहे बीटचा हलवा. त्यासाठी मी इथे अर्धा किलो बीट घेतलेत, साखर घेतली आहे, दोन वाट्या साखर लागेल. हे ड्रायफ्रूट्स घेतलेत. हे मी दूध घेतले, गरम करून थंड करून घेतलं आहे. हे तूप. आता मी बीटची साल काढून घेते. माझं चारही बीटची साल काढून झाली आहे. आता मी बीट खिसून घेते. आता हे माझे चारही बीट खिसून झालेत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. दोन तीन चमचे तूप टाकते. आता मी हे ड्रायफ्रूट्स टाकते कढईत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स परतून घेते. ड्रायफ्रूट्स परतून झालेत, आता मी ते काढून घेते. आता मी किसलेला बीट तुपात टाकते.
आणि बीट मी छान असा तुपात परतून घेते. आता मी साखर टाकते दोन वाट्या. आता मी साखर विरघळेपर्यंत परत छान परतवून घेते. आता साखर पण छान विरघळून झाली आणि बीट पण छान शिजलाय. आता मी दूध टाकते. आता मी थोडंसं चिमटभर मीठ टाकते. आता ह्याला उकळी आली आहे. आता मी हे जे तळलेले ड्रायफ्रूट्स होते ना ते मी बीटामध्ये टाकते. आता मी परत वरून काजू टाकते. आता हा हलवा घट्ट होत आलाय. आता मी प्लेटमध्ये काढून घेते.
हा माझा तयार झाला बीटचा हलवा.